नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवलीलामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, ऊर्ध्वविधरेंद्र दिनावीरा, भुजंगभूषणा सप्तकर नेत्रा, लीला विचित्रा तुझिया, भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमाराधव प्रिया भूताधिपते अनंता, अमूर्ता मूर्ता विश्वपते, परमानंदा पंचवक्ता, परात्परा पंचदश नेत्रा, परमपावना पैफेनधर गात्रा, परममंगला परब्रह्मा, मंदस्मित वदनदयाळा, षष्ठाध्यायी अतिनिर्मळा, संमितिनी आख्यान लीला, स्नेहाळा तू वदलासी. श्रीधरमुख निमित्त करुण, तुची वदसी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापून, रसिक पुराण सांगविसी. ऐसे ऐकता दयाळ, वदता झाला श्री गोपाळ. विदर्भनगरी एक सुशीळ, वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण. वेदमित्रास पुत्र सगुण, सुमेधा नामे जाहला. सारस्वत सुख सोमवंत, उभयंता मित्रत्व अत्यंत. दशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोद्धत पुराणे. संहिता पदक्रम अरण ब्राह्मण, छंद निघंट शिक्षा जाण, ज्योतिष कल्प व्याकरण, निरुक्त पूर्ण दशग्रंथी. ऐसा विधाभ्यास करिता, षोडश वर्षे झाली तत्वता. दोघांचे पिते म्हणती आता, भेटा नृपगाता वैदर्भासी. विद्या दावुनी अद्भुत, मेळवावे द्रव्य बहुत, मग वधू पाहुनी यथार्थ, लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषीपुत्र, विदर्भरायासी भेटले संवत्सर. विद्याधनाचे भांडार, उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव, परी विनोदे मांडिला अभिनव. म्हणे मी ऐक सांगेन भाव, धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ, त्याची पत्नी संमितिनी विख्यात. मृत्युंजय मृडानी प्रीत्यर्थ, दाम्पत्य पूजा करी बहु. तरी तुम्ही एक पुरुष एक नितबिंब, होऊनी जावे येक्षणी. दिव्यालंकार बहुत धनी, पूजिला तुम्हा कारणे. तेथुनी यावे परतोनी, मग मीही देईन यथेष्ट धन. माता पिता गुरु नृपवचन, कदा अमान्य करू नये. तव बोलती दोघे किशोर, हे अनुचित कर्म निंद फार. पुरुषास स्त्रीवेष देखता साचार, सचल स्नान करावे. पुरुषासी नारी वेष देखता, पाहणार जाती अधपातवेषा. घेणारही तत्वता, जन्मोजन्मी स्त्री होय. इह परत्री कर्म अनुचित, तैसेची शास्त्र बोलत. त्याहीवरी आम्ही विद्यावंत, धन अमित मेळवू. आमुची विद्या लक्ष्मी सतेज, तोषवू अवनीचे भूभुज. आमुचे नमुनी चरणांबुज, धन देती प्रार्थोनिया. पंडिताची विद्या माय सद्गुणी, विदेशी अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनु सांडुनी, निंद्य कर्म न करू कदा. माता पित्याहून विद्या आगळी, संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी, देखोनिया जोडिती कर. विद्याहीन तो पाषाण देख, जिताची मृत तो शतमूर्ख. त्याचे न पहावे मुख, जननी व्यर्थ श्रमविली. राव म्हणे दोघा लागुनी, माझे मान्य करावे एवढे वचन. परमसंकट पडले म्हणून, अवश्य म्हणती ते दवा.
राय वस्त्रे अलंकार आणून एकासी स्त्रीवेष देऊन सोमवारी यामिनी माझी जाण पूजा समयी पातले. जे सकळ प्रमदांची ईश्वरी जिची प्रतिमा नाही कुंभनीवरी जिस देखोनी नृत्य करी पंचशर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खाणी परी लज्जा पावती जिस देखोनी रेणुका जानसी श्री कृष्ण भगिनी उपमा शोभे जियेसी. तिने हे दंपत्य देखोनी कृत्रिम पाहुनी हासे मनी परी भावार्थ धरुनी चातुर्य खाणी हर भवानी म्हणोनी पूजित. अलंकार वस्त्र यथेष्ट धन षोडस अन्ने देत भोजन शिवगौरी म्हणून नमस्कार करुनी बोळवी. जाता ग्राम पंथ लक्षुनी पुढे भ्रतार मागे कामिनी नाना विकार चेष्टा भाषिणी बहुत बोले तयासी. मने आहे हे एकांत वन वृक्ष लागेले निबिड सघन मी कामानळे करून गेले आळूनी प्राणपती. तू वर्षिणी सुरत मेघ शीतळ करी ममांग मी नितंबिनी झाले अभंग जवळी पाहे येऊनिया. तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष फेडी वस्त्रे होय पुरुष विनोदे करीसी आसमास हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊनी मूर्छित मेदनीवरी अंग टाकीत मने प्राणनाथा धावे त्वरित करी शांत काम ज्वराते. तव तो परतुनी आला सवेग मने हे नसते काय मांडिले सोंग तुम्ही आम्ही गुरुबंध निसंग ब्रह्मचारी विद्यार्थी. एरी मने बोलसी काय माझे अवयव चाचपोनी पाहे गेले पुरुषत्व लवलाहे भोगी येते मज आता. हाती धरुणी तयासी अडमार्गे नेले एकांतासी वृक्ष गेले गगनासी पल्लव भूमीसी पसरले. साल तमाल देवदार आम्रकंदबानी तरुवर त्यावनी नेऊनी सत्वर मने शंका सांडी सर्वही. मी स्त्री तू भ्रतार निर्धार नाही येथे दुसरा विचार एरू मने हे न घडे साचार तुम्ही आम्ही गुरुबंधू. शास्त्र पडलासी सकळ ज्याचे काय हेची फळ परत्र साधन सुकृत निर्मळ विचार करुनी पाहे. आधीच स्त्रीवरी तारुण्य परमनिर्लज्ज एकांतवन मिठी घाली गळा धावून देत चुंबन बळेची. घेऊन येई त्यांचा हात मने पाहे हे पयोधर कमंडलुवत तव तो झिडकारुनी मागे सरत नसता अन्यर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुष जनी पर्युषिता एकांतवनी सभाग्य सदन तरुणी प्रातीत मन चळेना. प्रत्तीस नवे विकार तरी तो नर केवळ शंकर त्यापासी तीर्थे समग्र येऊनी राहती सेवेसी. जनरहित घोरवनी द्रव्यघट देखिला नयनी देखता जाय ओसंडुनी तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्यकर्मी रत निगमागम विद्या मुखोद्धत इतुके आसुनी गर्वरहित तरी तो शंकर निर्धारे. आपण देखता वर्म काढुनी निंदक वंदिती वाग्बानी परी खेदरहित आनंदमनी तरी तो शंकर निर्धारे. दुसरी या कुटदोष गुण देखे जरी अनुदिन परी ते मुखास नाही गेलिया प्राण तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भाव जाण गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण न सांगिले आपुले सुकृत तपदान तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित निवडून येणे समान पाहत कीर्ती वाढवावी नावडे मनात तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवी लोकांत शिष्य करावे हा नाहीच हेत कोणाचा संग नावडे आवडे एकांत तरी तो शंकर निर्धारे. विरुनी गेल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्रांती, अर्थ बुडिलियाची नाही खंती, तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष, ते ब्रह्मानंद परमहंस, त्यांच्या पायीच्या पादुका निशेष, होऊनी राहावे सर्वदा. वेदमित्र पुत्र साधू परम, धैर्यशास्त्रे निवटोनी काम, मने ग्रामास चला जाऊ उत्तम, विचार करू या गोष्टीचा. ऐसे बोलुनी सारस्वतपुत्र, स्त्रीरूपे सदना आणिला सत्वर, श्रुत गेला समाचार, गतक यथार्थ वर्तला जो. सारस्वते मांडिला अनर्थ, रायाजवळी आला वृक्षस्थळ बडवूत, मने दुर्जना तवा केला घात, हत्या करुनी तुझवरी. वेदशास्त्र संपन्न एवढाच पुत्र मजलागुनी, अरे तुवा निर्वसन केला पूर्ण, काळे वदन झाले तुझे, विदर्भ अधोगत मुख पाहत. मने कृत्रिम केवी झाले सत्य, शिवमाया परम अद्भुत, अघटित कर्तव्य तियेचे, राये मिळवूनी सर्व ब्राह्मण, मने सतेज करा अनुष्ठान, द्यावे यासी पुरुषत्व आणून, तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा, अमुचेनी न पालटे भूपाळा, तेव्हा वीर विदर्भ राव तये वेळा, आराधिती झाला तेथवा. हवन मांडिले दुर्धर, राव सप्तदिन निराहार, देवी प्रसन्न झाली म्हणे माग वर, मग बोले विदर्भ तो. म्हणे हा सोमवंत स्त्री वेश, यासी पुन करी पुरुष, देवी म्हणे ही गोष्ट निशेष, न घडे सहसा कालत्रयी. निस्सीम पतिव्रता संमितिनी, परम भक्त सद्गुण खानी, तिचे कर्तृत्व माझेनी, न मोडावे सहसाही. या सारस्वतासी दिव्य नंदन, होईल सत्य वेदपरायण, इस सुमेधा वर जाण, लग्न करुनी देईजे. देवीच्या आज्ञेवरून त्यासीस दिदले लग्न करून, अंबिकेचे वचन जाण, पुत्र झाला सारस्वता. धन्य संमितिनीची शिवभक्ती, उपमा नाही त्रिजगती, जिचे कर्तृत्व हेमवती, मोडू न शके सर्वथा. सुत म्हणे ऐका सावधान, अवंती नगरी एक ब्राह्मण, अत्यंत विषयी नाम मदन, शृंगार सुगंध माल्य प्रिय. पिंगला नामे वेश्या विख्यात, तीस सदा झाला रत, सांडोनी ब्रह्मकर्म समस्त, माता पिता त्यागिली. धर्मपत्नी टाकुनी दुराचारी, तिच्याच घरी वास करी, मद्य मांसरत अहोरात्री, कामकर्दमी लोळत. करावया जगद्गुरु उद्धार, आपणची अवतरला शंकर, ऋषभ नामे योगीश्वर, होऊनी विचरत महिवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त, त्यांसी दुःखे संकटे निवारित, पिंगलेच्या सदना अकस्मात, पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्ट देखोन, दोघेही धावती धरती चरण, षोडोपचारे पूजा करून, सप्रेम होऊनी पूजिती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध, चतुर्विध अन्ने उत्तम स्वाद, भोजन देऊनी बहुविध, अलंकार वस्त्रे दिदली. करुनिया दिव्य शेज, निजविला तो शिवयोगी राज, तळहाते मर्दिती दोघे चरणांबुज, सुपर्णाग्रज उदय होयतो. एक निशी क्रमुनी जाण, शिवयोगी पावला अंतर्धान, दोघे म्हणती उमारमन, घेऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदान, कालांतरी पावली मरण, परी गाठीस होते पूर्वपुण्य, शिवयोगी पूजनांचे. दाशार्णवदेशीचा नृपती, वज्रबाहू नामे विशेष कीर्ती, त्याची पट्टराणी नामे सुमती, जेवी दमयंती नळाची. तो मद नामे ब्राह्मण, तिच्या गर्भी राहिला जाऊन, संमितिनीच्या पोटी कन्यारत्न, पिंगला वेश्या जन्मली. कीर्तिमालिनी तिचे नाव. पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमितिनीचे पोट भूभेद, असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार. ही पट्टराणी इस होईल पुत्र. त्यासी तिस विष दुर्धर गर्भिणी असता घातले. तिस तत्काळ व्हावा मृत्यू. परी रोग लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत. बाळकासहित जननीच्या. क्षते पडली झाले व्रण. रक्त पुगळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून. औषध देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ. सुमतिनी राणी शोके विव्हळ. मृत्यूही नोहे व्यधा सबळ. परी नवेची सर्वथा. लेकरू सदा करी रुदन. रायासी निद्रा न लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून घोर काननी सोडिली. जेथे मनुष्याचे नाही दर्शन. वसती व्याघ्र सर्प दारुण. सुमती बाळ कडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण रुतती चरणी. मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंदे रडे परी न मिळे पाणी. वर्णी करुणी अंग तिडके. म्हणे जगदात्म्या कैलासपती. जगद्वंदा ब्रह्मानंदमूर्ती. भक्तवज्रपंजरा तुझी कीर्ती सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा. जगद्गुरु कुरकंदा पंचवक्त्रा. अज अजिता पयफेन गात्रा. जन्मयात्रा चुकविका. अनादिसिंधा अपरिमिता. मायाचक्रचालका सद्गुणभरिता. विश्वव्यापका गुणातीता. धाव आता जगद्गुरु. ऐसा धावा करिता सुमती. तव वनी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होऊनी चित्ती. बाळासहित क्षिती पडे. श्रवणारी तनये होऊनी. वनी सांडिले उर्भिगर्भ रत्न. की वीर सैन्यस्नुषा घोर कानन. पतिवियोगे सेवई जैसी. सुमतिनीची करुणी ऐकून. पशु पक्षी करीती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन. वृक्षा पक्षी छाया करीती. चंचू भरुनिया जळ. बाळावरती शिंपिती वेळोवेळ. एकी मधुर रस आणुनी स्नेहाळ. मुखी घालुनी तोषविती. वनगायी स्वपुष्पे करुनी. वारा घालिती रक्षिती रजनी. असो यावरी ते राजपत्नी हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभराज वाणिक घेऊनी. पंथे जाता देखे नयनी. त्यांचिया संगे करुनी वैशानगरा पातली. तेथील अधिपती वैश्य साचार. त्याचे नाव पद्मकल्लार. परम सभाग्य उदार. रक्षक नाना वस्तूंचा. तेणे सुमतीस वर्तमान. कुसले तू कोठुनी कोण. तुझे जी वर्तले मुळीहून. श्रुत केले तया ते. ते ऐकुनी पद्मकार. त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र. श्वासोच्छवास टाकुनी घोर. म्हणते गती थोर कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी. पतिव्रता अवनीची स्वामिनी. अनथा परी हिंडे वनी. दीनवदन आली तेथे. मग पद्मकर म्हणे सुमती. तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोरात्री. परमर्श करी तियेचा. बहुत वैद्य आणुनी. देता झाला रसायन. गेले बहुत प्रयत्न. परी व्यर्थची न रोहीची. सुमती म्हणे तात्या. श्रीशंकर वैद न होता. कवनासीही हे व्यथा. बरी न होय कलापती. असो पुढे व्यथा होता कठीण. गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन. म्हणे रत्न गेले माझे. पद्मावती शांतवी बहुतरीती. नगरजन मिळाले सभोवती. ते निशांती उगवे गभस्ती.
तेवी शिवयोगी आला तेथे. जैसे दुर्बळाचे सदन शोधित, चिंतामणी ये आकस्मात, की क्षुधेने प्राण जात, की क्षीराब्धी पुढे धाविनला. पद्माकरे धरिले चरण, पूजिले दिव्यासनी बैसवून, त्यावरी सुमती पुत्र दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से सुमती एक, का हो रडसी करिसी शोक, तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्र जनक कोठे आहेत सांग पा. आलीस चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत, तेथीची स्वजन सोयरे आप्त, आले कोठुनी गेले कोठे त्वरित, सांग मजपाशी वृत्तांत हा. तू नाना योगी फिरसी, पुढेही किती फेरे घेसी, कोणाचे पुत्र तू का रडसी, पाहे मानसी विचारुनिया. शरीर धरावे ज्या ज्या वर्णी, त्या त्या कुळाभिमाने नाचती प्राणी, परी आपण उत्पन्न कोठुनी, ते विचारुनी न पाहती. तो पुत्र आणिला कोठुनी, कोण्या स्थळा केला मृत्यू पावून, तू आणि हे अवघे जन जातील कोठे कवण्या देहा. आत्मा शिव शाश्वत, शरीर क्षणभंगुर नाशवंत, तरी तू शोक करीसी व्यर्थ, विचारुनी मनी पाहे पा. आत्मा अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधू सुत, शरीर कारणे शोक करीती व्यर्थ, परी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार, सवेची फुटती क्षणभंगुर, मृगजळची मिथ्या समग्र, परी बुडबुडे सत्य कैसेची. चित्रीच्या वृक्ष छाये बसला कोण, चित्राग्नीने कोणाचे जाळिले सदन, तेथे गंगा लिहिली सहित मीन, कोणी वाहुनी नेला तेथे. वंद्यास्तुते द्रव्य आणून, भीष्मकन्या मारुतीस देऊन, गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून, लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवूनी, सिकता दोरे बांधिला आवळूनी, क्षुताकारजताचे प्रात करुनी, खपुष्पे कोणी भरियले. कासवीचे घालुनी घृत, मृगजळीचे मीन पाजळती पोत, ते चरणी नुपुरे बांधुनी नाचत, जन्मांत पाहत बैसले. अहिकर्णीची कुंडले हिरून, चित्रीचे चोर आले घेऊन, हा प्रपंच लटिका मुळीहून, तो साच कैसा जाणावा. मुळीच लटिके अश्वात, त्याचा शोक करणे व्यर्थ, क्लेशतरूचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले. सकळ रोगांचे भांडार, कृमिकीटकांचे माहेर, की पापांचा समुद्र की अंबर भ्रांतीचे, मूत्र श्लेष मांस रक्त. अस्थिची मोळी चर्मवेष्टित, मातेचा विटाळ पुत्ररेत, अपवित्र असत्य मुळीच हे, ऐसे हे शरीर अपवित्र. हे पशुमूत्रे झाले पवित्र, क्षुरे भ्रूजल छिदले समग्र, इतुकेनी पावन केवी होऊ, शरण न जाती देशिका प्रती. तैसे कैसे प्राणी तरती, कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे, सुमती तू सांगे सत्वर. तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहे भ्रतार, अवघा हा मायापूर, सावध सत्वर होईका. जयाचे हे सकळ नेणे, मागता देना लाजिरवाणे, तनुघर बांधिले त्रिगुणे, पाच वासे आणुनिया. याचा भरवसा नाही जाण, केदवा लागेल न कळे अन्न, की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध न नवतगे. मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ, अहा प्राणी पापी सकळ, धन्य धान्य पुत्र इच्छिती. गंगेमाजी काष्टे मिळती, एकवट होती मागुती बिघडती, तैसे स्त्री पुरुष बोलिजेती, खेळ मुळीच असत्य हा. वृक्षावरी पक्षी येती, किती एक बैसती किती एक जाती, आनिक्या तरुवरी बैसती, अपत्य तैसी जाणपा. प्रतीक वृक्षास्थळी बैसत, उष्ण सरयेला उठूनी जात, सोयरे बंधू आत्प, तैसीची जाण निर्धारे. मायामय प्रपंच वृक्षी, जीव शिव बैसले दोन पक्षी, शिव सावधान सर्व साक्षी, जीवभक्षी विषय फळे.
ती भक्षिताच भुलोनी गेला, आपण आपणासी विसरला, ऐसा अपरिमित जीव भ्रमला, जन्म मरण भोगीतसे. त्यामाजी एकदा पुण्यवंत, सद्गुरूसी शरण रिगत, मग तो शिव होऊनी भजत, शिवा लागी अत्यादरे. ऐसे ऐकता दिव्य निरूपण, पद्माकार सुमती उठून, अष्टभावे दाटून, वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय एक नि करिसी इच्छे करून, तू साक्षात उमारमण, भक्ता रक्षणा धावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजवेगी, सुमतीस सांगे शिवयोगी, मंत्रुनी भस्म लाविता अंगी, व्यथारहित झाली ते. रंभा उर्वशीहून वाहिले, दिव्य शरीर तिचे झाले, मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठिले तात्काळ. वर्ण व्यथा जाऊनी सकळ, बत्तीस लक्षणी झाला बाळ. मग शिवध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपदेशिले. परीस झगटता पूर्ण, लोह तत्काळ होय सुवर्ण, तैसी दोघे दिव्यरूप जाण, होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकार, मने धन्य गुरु धन्य मंत्र, काळ मृत्यू भय अपार, त्यापासून रक्षी गुरुनाथ. गुरुचरणी रत होती सदा, त्यांची कैची भवभय आपदा, धनधान्यासी नाही मर्यादा, भेद खेदावर येली. बाळ चरणावरी घालुनी, सुमती लागे सप्रेम चरणी, मने सद्गुरु तुझवरुनी, शरीर सांडले हे माझे. या शरीराच्या पादुका करून, तुझ्याही दिव्य चरणी लेववीन, तरी मी नव्हे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत, तुझिया पुत्रासी होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा. त्रिभुवनी होईल कीर्ती, निरा निरराज्य पावेल पुढती, भद्रायू नाम निश्चिती, याचे ठेविले मी जाण. थोर होय भद्रायू बाळ, तववरी क्रमी तेथेची काळ, मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ, निष्ठा करुणी करीत जा. हा राजपुत्र निश्चित, लोकांना प्रकटो म्हणे मात, हा होईल विद्यावंत, चतुष्षष्टी कळा प्रवीण. जैसे शिवयोगी बोलोन, पावला तेथेची अंतर्ज्ञान, गुरुपदांबुज आठवून, सुमती सदन क्षणोक्षणा. पद्यकरासी सुख अत्यंत, सुनय नाम पुत्रासहित बहुत, भद्रायू त्यासी आवडत, सदा पुरवित लाड त्यांचा. पद्याकारे आपुली संपत्ती वेचून, दोघांची केले मेखला बंधन, दोघांसी भूषणे समान, केले संपन्न वेदशास्त्री. द्वादश वर्षाचा बाळ झाला, धीर गंभीर परमसुशीळ, मातेच्या सेवेसी सदाकाळ, जवळी तिष्ठत सादर. पदरी पूर्व सुकृताचे पर्वत, शिवयोगी प्रकटला अकस्मात, सुमती भद्रायू धावत, पाय झाडिती मुक्तकेशी. नयनोदके चरणाक्षलन, केशव वसने पुसिले पूर्ण, जे सुगंध भरित जाण, स्नेह तेची लाविले. वारंवार करीती प्रदक्षिणा, दाटती अष्टभावे करुणी, षोडोपचारे पूजन, सोहळा करती अपार. स्तवन करीतसे तेव्हा सुमती, तुझिया प्रसादे करून मी पुत्रवंती, यावरी भद्रायुसी नीती, शिवयोगी शिकवितसे. श्रुती स्मृती पुराणोक्त पाहे, धर्मनीती वर्तत जाई, माता पिता गुरु या पायी, निष्ठा असो दे सर्वदा.
गोभूदेव प्रजापालन सर्वाभूती पाहावा उमारमण वर्णाश्रम सर्वधर्मचरण सहसासी न सांडावे. विचारी केल्या वाचुनी सहसा न करावी अन्नक्रिया मागे पुढे पाहुनिया शब्द बोलावा कुशलत्वे. काळ कोण मित्र किती कोणी द्वेषी शत्रू किती आय काय खर्च किती पहावे चित्ती विचारुनिया. माझे बळ किती काय शक्ती आपुले सेवक कैसे वर्तती यश की अपयश देती पहावे चित्ती विचारुनिया. अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र पशु ऋषी धन विद्या सर्वत्र द्यावा समाचार क्षणोक्षणा. लेकरू भार्या आरीदास सदन गृह वार्ता रोग विशेष तेथे उपेक्षा करिता निशेष हानी क्षणात होतपे. ज्या पंथे गेले विद्वजन आपण जावे तेची पंथ लक्षण माता पिता येती निंदा जाण प्राणांतीही न करावी. वैश्वदेव समय अतिथी आलिया त्यासी न पुसती यती अन्न वस्त्र श्रमाभूती द्यावे प्रित्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण करावे गो ब्राह्मण रक्षण सत्य सुजान म्हणती तया. निंदावाद टाकुनी सर्वदा कीजे शिवस्मरण तेच म्हणावे मौन शिवसेवन तप थोर. परदारा आणि परधन हे न पहावे जेवी व मन करावे प्रीती शास्त्रश्रवण शिवपूजन यथाविधी. स्नान होम जप ज्ञान पंचयज्ञ गोविप्र सेवन श्रवण मनन निध्यान पूर्ण अन्नालयासे करावे. सुरत निद्रा भोजन तेथे असावे प्रमाण दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा. काम पूर्ण धर्मपत्नीसी निषिद्ध जाण पर्योतेशी क्रोधे दंडावे शत्रूसी साधू विप्रासी नामिजे सदा. द्वेषियांसी धरावा मद संत भक्तासी नम्रता वेद संसार रिपूसी मत्सर प्रसिद्ध असावे निर्मत्सर सर्वांभूती. दुर्जनासी दंभ दाविले भल्याचे पदरच वंदिले अहंकारे पृथ्वी जिंकिले निरहंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी पाणी सार्थक दाने करुणी पाद पावन देवालय यात्रगमनी नित्य शिवध्यानी बैसावे. पुराण श्रवणी श्रोत सादर त्वचा संत अलिंगनी पवित्र सार्थक शिवध्यानी नेत्र जीवेने श्रोत वर्णावे. शिवनिर्मल्य वास घेई जे घ्राणी हे रीती इंद्रिये लावणी भजनी दीन अनाथ अज्ञान देखुनी तयावरी कृपा कीजिये. ईश्वरी प्रेमी संतांची मैत्री देवाचे द्वेषी यांची उपेक्षा करी युक्त निद्रा युक्त आहारी मृगया करी परमनीतीने. अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्य दान धृती वर्धमान असावी. आपुली वित्त आयुष्य ग्रहछिद्र मैथुन औषध सुकृत मंत्र दान मान अपमान की सर्वत्र. गुप्त असावी जाणीजे नष्ट पाखंडी शटधूत पिशुनी तस्कर जात जरी चंचळ कपटी नास्तिक अनुनत. ग्रामसभेसी नसावे निंदक शिवभक्ती उच्छेदक मद्यपानी गुरुतल्पक मार्गपाडक कृतघ्न धर्मलोपक त्यांचे दर्शन न घ्यावे. दारा धन आणि पुत्र यासी आसक्त नसावे अनुमात्र अलिप्तपणे संसार करुणी आसक्त असावे. बंधू सोयरे श्वशुर सजन यासी स्नेह असावा साधारण भलता विषय देखून आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडी कर्णभूषण गेलिया प्राण शिवपूजन सर्वताही न सांडावे. शिवकवच सर्वांगी लेऊ शिकवी शिवयोगी भस्मचर्चिता रणरंगी शस्त्रास्त्र बाधा न होय. काळमृत्यू भयापासुनी रक्षी मृत्युंजय जप उपासन आतयाती मार्गद ब्राह्मण यांसी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष. शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडूनी ऐकावे. महापर्व कुयोग श्रानदिनी व्यतिपात वेधत्र संक्रमणी न पर्वताते मैथुनी ग्रहणी भोजन न करावे. सत्प्राप्ती देता दान होई ऐश्वर्य वर्धमान. अपात्री दाने दारिद्र्य पूर्ण शास्त्रप्रमाण जाणीजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरुब्राह्मण मुखे करावे श्रवण. दान दिदल्याने पाळन करिता पुण्य निर्गुण होय. अपूजाचे पूजन पूजे त्याचा अपमान तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे महापुरुषाशी विग्रह करणे बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थांची. दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त. श्रवणी कुंडले काय वर्ण श्रवण सार्थक श्रवणेची. ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती औदार्य गुण संपत्ती सफल जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत. विद्यापात्रे येती अमित संध दान त्या दिजे. विपत्ती काळी धैर्य धरी वादे जयवंत वेखरी युद्धामाजी पराक्रम करी याचकांसी पुष्टी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रासमवेत तेनेची भोजन उत्तम यथार्थ. गजतुरुंगासहित पंथ चालणे हेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्याची पार नाही. ब्रह्मास्वाएवढे विशेष मारक नाही कदा विष जाऊनी अनाथ प्रेत संस्कार जा. सत्य सत्यमागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस पुढे प्रतापे न व्हावे संपन्न परसौख्य हर्षभरित स्वदार्था ऐकता सुख अत्यंत. तोची भक्त शिवाचा पाषाण नामे रत्ने व्यर्थ. चार रत्ने आहेत पृथ्वीत अन्न उदक सुभाषित. औदार्य रत्न चौथे पे वर्म कोणाचे न बोलावे सदगांचे आशीर्वाद द्यावे भाग्या भाग येता स्वभावे. स्वधर्म ध्रुव न ढळावा पूर्व विरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास गर्भिणी पाळी गर्भास. तेवी प्रजा पाळी का गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव भाग्य विद्यागर्व सर्व सोडोनी द्यावा जाणपा. नराची शोभा स्वरूप पूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण गुणांचे अलंकार ज्ञान ज्ञानाचे भूषण क्षमा क्षांती कुलशील विद्याधन राज्य तप रूप यौवन या अष्टमध्ये करुनिया. मन भुलो न द्यावे ऐसे नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी हे नीती ऐकता जगी. साकडे न पडे सर्वदा. सातवा अध्याय किरी कैलास यावरी वात्सल्य करी उमाविलास पारायण प्रदक्षिणा करीती विशेष. निर्दोष यश जोडे तया ही की हा अध्याय हिमाचळ भक्ती भवानी कन्या वेल्लाळ तिसी विरोनी पयफेन धवल. श्वशुरग्रही राहिला. पुढील अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करील भद्रायुस ब्रह्मानंद निशिदिवस. श्रवण करोत विद्वजन भवगज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिव ब्रह्मानंद यतींद्र. जो जगद्गुरु जगन्माता शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसुत सज्जन खंड सप्तमो अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवाय पर्णमस्तु. शुभ भवतु.
ओम नमः शिवाय. असेच नवीन अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.